Kalamb शहरातील द्वारकानगरी वसाहतीमध्ये मनीषा कारभारी बीड बिडवे या महिलेचा अ, मृत अवस्थेत अ, सडलेल्या अवस्थेतील जो मृतदेह आहे तो आढळून आला होता आणि त्यानंतर जर पाहिलं तर एकच खळबळ उड- उडाली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणाचा संबंध थेट स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी जोडला आणि त्यानंतर अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. खरं तर आपण पाहिलं तर या प्रकरणातील दोन जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी बेड्या देखील ठोकलेल्या आहेत. मात्र आता सकल मराठा समाज देखील या प्रकरणावरून आता आक्रमक झालेला आहे. या अ, समाजाच्या वतीनं जी आहे ती कळंब पोलिसांना एक मागणी देखील करण्यात आलेली आहे, त्यांना निवेदन देखील दे- देण्यात आलेले आहे. काय त्यांची प्रमुख मागणी आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत हे सर्व पदाधिकारी आहेत. मला सांगा, काय म- निवेदन दिले, काय मागणी केली?
जी या महिलेची हत्या झाली, या महिलेचं नाव संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणात जोडलं गेलेलं होतं. आमची प्रमुख मागणी अशी आहे की ज्या महिलेची हत्या झाली त्याचे आरोपीही केज तालुक्यातली बीड जिल्ह्यातले आहेत. संतोष अण्णा देशमुखच्या हत्येमागं आणि या महिलेच्या हत्येमागं दुसरं काही कटकारस्थान आहे का, किंवा दोन दोन्हीचे सूत्र कुठं एक आहेत का? या महिलेकडं संतोष अण्णाच्या देशमुखाच्या हत्येसंदर्भातली काही माहिती होती का? याच्यासाठी या महिलेची हत्या झाली का? याच्यासाठीच आम्ही हे निवेदन आज कळंब पोलीस स्टेशन इथं दिलेलं आहे. नव्हे तर आमचा संशय असा आहे की हे दोन्ही आरोपी, या महिलेची हत्या करणारे आरोपी हे केज तालुक्यात बीड जिल्ह्यातलेच आहेत आणि ते सुदर्शन घुलेच्या संपर्कात असल्याचं आम्हाला ऐकव ऐकवीत आहे. म्हणून याची सखोल चौकशी व्हावी, सखोल तपास व्हावा, सी डी आर तपास व्हावा, करण्यात यावं. या महिलेचे जे कॉल डिटेल्स आहेत हे सगळे तपासावेत, या दोन्ही आरोपीचे कॉल डिटेल तपासण्यात यावेत आणि याच्या मागचा जो म्होरक्या आहे तो शोधून पोलिसांनी त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी.
पण पोलिसांनी ज्यावेळेस तपासणी केली त्यावेळेस त्यांनी तपासणीमध्ये सांगितलं की हे आरोपी ही जी खून आहे ते अनैतिक संबंधातून झालेला आहे, पैशाच्या कारणातून झाला आहे. मग ही मागणी तुम्ही करताय?
आमचं मत असं आहे की संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये या महिलेचं नाव गोवलं गेलं होतं. जर अनैतिक संबंधातून हत्या झाली असेल तर त्यातला आमचा काही दोष नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावीच, हा प्र आमचा आरोपी आरोपींना कठोर कारवाई व्हावीच. परंतु अनैतिक संबंध दाखवून जर याची नाळ संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणात जोडली जात असेल तर त्याचा मास्टरमाइंड कोण आहे हा शोधावा, म्हणून आम्ही हे आजचं निवेदन दिलं.
पोलिसांना तुम्ही भेटलात, काय सांगितलं पोलिसांनी?
पोलिसांनी असं सांगितलं की हे निवेदन कळंब पोलीस स्टेशनला देण्याऐवजी तुम्ही जे हे संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणामधले जे अधिकारी आहेत त्यांना निवेदन द्या, त्यांनी आम्हाला पत्रव्यवहार केला तर आम्ही त्यांना पूर्ण माहिती देऊ. म्हणजे आमचं मत असं आहे की त्यांनी पत्रव्यवहार केला तर इथली माहिती देणार का, मग अनैतिक संबंधातूनच हत्या झाली असं तुम्हाला दाखवायचंय का, असा आमचा एक मत आहे.
काय तुम्ही देखील काय मागणी असणार आहे पोलिसांना?
मागच्या काळामध्ये संतोष अण्णांचं ज्यावेळेस हे सगळं प्रकरण झालं त्यावेळेस एक कळंबमधली महिला, कळंबमधली महिला म्हणत होते, पण कळंबमधली महिला कोण आहे हे आत्तापर्यंतही उघडं झालं नव्हतं. पण केजचेच लोक तिला मारतात आणि पुन्हा ती तर ती पैशासाठी काही करायला बसलेली होती. मी तिला लांबून जेवढी ओळखत होते त्या संदर्भात मला लक्षात येतं की ती महिला महिला म्हणायच्या लायकीचीही नव्हती आणि तिच्याशी मैत्री करायच्याही लायकीच्या महिला नव्हत्या. आम्ही म्हणजे ज्यावेळेस ती कुणाला बोलायला बघायची तर नको बाबा ह्या महिलेला बोलणं आपलं चुकीचं आहे असं सगळं हे होत होतं. पण ज्यावेळेस कळंबची महिला कळंबची महिला संतोष अण्णाच्या ह्याच्यामध्ये कोण करू शकते, तर असा घाण प्रकार अशा घाण महिला करू शकतात.
आता काय मागणी काय असणार?
आ- आ- संतोष अण्णाच्या ह्याच्यामधून तिकडची जे आरोपी आहेत आता अटक केलेली, तर त्यांनी शहानिशा करून त्याचा न्याय मिळावा. बाकी काय.
जर आपण पाहिले तर अगदी अ, मराठा समाजाच्या वतीनं आता कळंब पोलिसांना निवेदन देण्यात आलेले आहे. जर आपण पाहिलं तर स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाशी या मृत महिलेचा संबंध होता का किंवा या आरोपीशी अ, त्या प्रकरणाशी काही संबंध आहे का, या अनुषंगाने आता पोलिसांनी तपास करावा अशी मागणी जी आहे ती कळंब अ, सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Kalamb, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.